चला एका गोष्टीचा विचार करूया. आज आपल्या आयुष्यातून आपण जवळजवळ प्रत्येक गैरसोय काढून टाकली आहे. भूक लागली तर 5 मिनिटात जेवण हजर, थंडी वाजली तर हीटर आहे आणि कंटाळा आला तर मनोरंजनासाठी अख्खाच्या अख्खा स्मार्टफोन हातात आहे. पण या सगळ्या आरामामुळे आपण खरंच जास्त आनंदी झालो आहोत का, की पूर्वीपेक्षा जास्त चिंताग्रस्त, जास्त अस्वस्थ झालो आहोत? आज आपण अशाच काही स्रोतांमध्ये खोलवर शिरणार आहोत. या स्रोतांनुसार आपली हीच आरामदायक जीवनशैली आपल्या अनेक शारीरिक आणि मानसिक समस्यांचं मूळ आहे. आणि गंमत म्हणजे यावरचा उपाय हा अजून आराम शोधण्यात नाही, तर जाणीवपूर्वक थोडी गैरसोय स्वीकारण्यात आहे. या चर्चेत आपण काही नवीन आणि काय म्हणतात त्याला, भन्नाट संकल्पना समजून घेणार आहोत. प्रॉब्लेम क्रीप म्हणजे काय, मिसोगी नावाचा एक जपानी विधी आणि 2% मानसिकता म्हणजे नेमकं काय, या सगळ्यावर आपण आज बोलणार आहोत. तर या स्रोतांमध्ये एक मोठा मुद्दा मांडलाय की आपली सोयीस्कर जीवनशैलीच अनेक आजारांना निमंत्रण देत आहे. म्हणजे लठ्ठपणा, मधुमेह, हृदयरोग. हो, या सगळ्या समस्या गेल्या काही दशकांमध्ये प्रचंड वाढल्या आहेत. आपण Comfort food, smartphone आणि टीव्हीच्या विश्वात इतके रमलो आहोत की निसर्गाशी, एकमेकांशी आणि कष्टाने मिळणाऱ्या आनंदाशी आपला संबंधच तुटत चाललाय.
अगदी. आणि इथेच एक मानसशास्त्रीय गंमत आहे, जिला स्रोतांमध्ये प्रॉब्लेम क्रीप असं म्हटलं आहे.
Problem creep?
हो, म्हणजे काय आहे ना की आपला मेंदू मुळात समस्या शोधण्यासाठी आणि त्या सोडवण्यासाठी बनलेला आहे. जेव्हा त्याला वाघांपासून वाचण्यासारख्या किंवा अन्न शोधण्यासारख्या खऱ्या मोठ्या समस्या मिळत नाहीत, तेव्हा तो रिकामा बसत नाही. तो आपल्या आजूबाजूच्या छोट्या छोट्या गैरसोयींना एक प्रकारे प्रमोशन देऊन मोठी समस्या बनवतो.
अच्छा, म्हणजे जसं की वायफाय थोडं स्लो झालं
किंवा ऑनलाईन मागवलेली कॉफी हवी तशी गरम नाही मिळाली.
हो, की आपल्याला प्रचंड राग येतो. जी गोष्ट 100 वर्षापूर्वी अस्तित्वातच नव्हती.
ती आज आपल्यासाठी चिंतेचा विषय बनते. हेच आहे प्रॉब्लेम क्रीप.
बरोबर.
अगदी. जेव्हा आयुष्यात मोठी आव्हानं नसतात, तेव्हा छोट्या गैरसोयी आपल्याला डोंगरा एवढ्या वाटू लागतात. विचार करा, आपले पूर्वज मैलोन मैल शिकार करून किंवा अन्न गोळा करून ते ओझं पाठीवर वाहून आणायचे. त्यांच्यासाठी शारीरिक कष्ट हा जगण्याचा भाग होता. या उलट आपण आपल्या आयुष्यातून ओझं उचलण्यासारखे साधे शारीरिक श्रमही पूर्णपणे काढून टाकले आहेत. यामुळे आपलं शरीर आणि मन दोन्ही कमकुवत होत चालले आहेत.
ही प्रॉब्लेम क्रीपची कल्पना खूपच विचार करायला लावणारी आहे. आपण नकळतपणे किती किरकोळ गोष्टींवर चिडचिड करतो. मग या आरामाच्या चक्रातून बाहेर पडण्यासाठी स्रोतांमध्ये काही मार्ग सुचवले आहेत का? मला वाटतं ते सोपे नसतील.
सोपे नक्कीच नाहीत. स्रोतांमध्ये एक अत्यंत आव्हानात्मक, जवळजवळ टोकाचा उपाय सांगितला आहे, ज्याला मिसोगी म्हणतात.
मिसोगी.
हो. एका लेखकाने स्वतःचा अनुभव सांगितला आहे, ज्यात त्याने अलास्काच्या आर्क्टिक जंगलात तब्बल 33 दिवस राहून कॅरिबू नावाच्या हरणाची शिकार केली. हे त्याचं स्वतःचं मिसोगी होतं.
33 दिवस.
आर्क्टिकमध्ये शिकार करणं हे ऐकायलाच खूप भीतीदायक आहे. पण मिसोगी म्हणजे नेमकं काय? हा काही पारंपरिक विधी आहे का?
हो, मिसोगी हा मूळतः एक जपानी शिंतो विधी आहे, ज्यात बर्फाळ धबधब्याखाली उभं राहून स्वतःला शुद्ध केलं जातं. पण आधुनिक काळात त्याचा अर्थ वेगळा आहे. याचा अर्थ आहे स्वतःला आपल्या कम्फर्ट झोनच्या इतकं बाहेर ढकलणारं एक अत्यंत कठीण आव्हान स्वीकारणं की जे पूर्ण झाल्यावर तुम्ही पूर्वीसारखे राहत नाही. याची प्रक्रिया साधारणतः तीन टप्प्यांत होते. समाजापासून तात्पुरतं वेगळं होणं, त्या आव्हानाचा पूर्ण ताकदीनिशी सामना करणं आणि शेवटी एक नवीन दृष्टिकोन घेऊन पुन्हा सामान्य जीवनात परतणं.
म्हणजे शहरात राहणाऱ्या सामान्य माणसासाठी मिसोगी काय असू शकेल? पहिल्यांदाच मॅरेथॉन धावणे किंवा 10 दिवसांचा विपश्यना कोर्स करणे जिथे बोलायचीही परवानगी नसते, हे मिसोगी म्हणता येईल का?
नक्कीच, ते उत्तम उदाहरण आहे. स्रोतांमध्ये मिसोगी निवडण्याचे काही नियम सांगितले आहेत. पहिला नियम, ते इतकं कठीण असलं पाहिजे की त्यात यशस्वी होण्याची शक्यता फक्त 50% असावी.
फक्त 50%?
हो, म्हणजे अयशस्वी होण्याचीही पूर्ण शक्यता असली पाहिजे. दुसरा नियम, ते तुमच्या नेहमीच्या कामापेक्षा खूप वेगळं, थोडं विचित्र असावं, जेणेकरून तुम्ही त्याची तुलना इतर कोणत्याही गोष्टीशी करू शकणार नाही.
आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा नियम असेलच की स्वतःचा जीव धोक्यात घालू नका.
अगदी बरोबर. सुरक्षितता सर्वात महत्वाची आहे. आणि एक अलिखित नियमही आहे.
कोणता?
याबद्दल सोशल मीडियावर बढाई मारू नका.
हा नियम मला खूप महत्त्वाचा वाटतो, कारण आजकाल प्रत्येक अनुभवाचं कंटेंट बनवण्याची जणू स्पर्धाच लागली आहे. मग त्या अनुभवाची मूळ शुद्धता, त्याचा उद्देशच हरून जातो, नाही का?
तंतोतंत.
आव्हान स्वतःसाठी न राहता दिखाव्यासाठी होऊन जातं.
बरोबर. मिसमेगो हे आव्हान स्वतःच्या आंतरिक विकासासाठी आहे, लाईकसाठी नाही. यामागची मूळ कल्पना अशी आहे की आपले पूर्वज अशाच प्रकारच्या अनपेक्षित आव्हानांना सामोरे जायचे, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास आणि कणखरपणा नैसर्गिकरित्या वाढायचा. आज आपल्याला ती आव्हानं मुद्दामून तयार करावी लागतायत.
अर्थात प्रत्येकासाठी आर्क्टिकमध्ये जाणं किंवा मॅरेथॉन धावणं शक्य नाही. मग या आरामाच्या सवयीला रोजच्या आयुष्यात आव्हान देण्याचे काही सोपे मार्ग स्रोतांमध्ये दिले आहेत का?
हो, नक्कीच दिले आहेत. त्यापैकी एक अतिशय प्रभावी आणि सोपा मार्ग आहे रकिंग.
रकिंग?
हो, रकिंग. सोप्या भाषेत सांगायचं तर पाठीवर वजनदार बॅग घेऊन चालणे. ही मुळात लष्करी सरावातील एक पद्धत आहे, पण आता सामान्य लोकांसाठी एक उत्तम व्यायाम प्रकार म्हणून लोकप्रिय होत आहे.
रॅकिंग म्हणजे फक्त वजन घेऊन चालायचं. याचा काय विशेष फायदा होतो?
याचे अनेक फायदे आहेत. पहिलं म्हणजे आपलं मानवी शरीर केवळ धावण्यासाठीच नाही, तर ओझं वाहून नेण्यासाठी विकसित झालं आहे.
आपले पूर्वज सतत काही ना काही ओझं उचलून चालायचे. रकिंगमुळे एकाच वेळी कार्डिओ आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग या दोन्हींचा फायदा मिळतो.
अच्छा, म्हणजे हृदयाचा आणि स्नायूंचा दोन्ही व्यायाम होतो.
हो, साधं चालण्यापेक्षा यात जास्त कॅलरीज बर्न होतात.
आणि यामुळे शरीरावर कमी ताण येतो. बरोबर. धावण्यामुळे गुडघ्यांवर जास्त ताण येऊ शकतो.
बरोबर. रेकिंग हा लो इम्पॅक्ट व्यायाम आहे. शिवाय यामुळे तुमची हाडं मजबूत होतात, शरीराचा पॉश्चर सुधारतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही निसर्गाच्या अधिक जवळ जाता.
म्हणजे विशेष उपकरणांची पण गरज नाही.
नाही, फक्त एक चांगली बॅकपॅक आणि त्यात थोडं वजन, जसं की पुस्तके किंवा पाण्याच्या बाटल्या पुरेसं आहे.
यासाठी काही मार्गदर्शक सूचना आहेत का? म्हणजे किती वजनाने सुरुवात करावी?
हो, स्रोतांमध्ये काही टिप्स दिल्या आहेत. सुरुवातीला तुमच्या शरीराच्या वजनाच्या सुमारे 10% ते 20% वजनाने सुरुवात करा.
10 ते 20%.
हो, हळूहळू सवय झाल्यावर ते वाढवू शकता. पण शरीराच्या वजनाच्या एक तृतीयांशपेक्षा जास्त वजन घेऊ नका.
नाहीतर दुखापत होऊ शकते.
अगदी, त्यामुळे धोका वाढू शकतो. अगदी कुत्रा फिरवायला नेताना किंवा भाजी आणायला जाताना पाठीवर थोडं वजन घेऊन जाणं हा सुद्धा एक चांगला बदल आहे.
ही कल्पना आवडली. म्हणजे नेहमीच्या कामातच थोडा बदल करून व्यायामाचा फायदा मिळवता येतो. याशिवाय अजून काही संकल्पना आहे का?
हो, एक दुसरी संकल्पना आहे जी मानसिकतेबद्दल अधिक आहे. तिला 2% मानसिकता म्हणतात.
2% मानसिकता, हे नाव कशावरून आलं?
हे एका अभ्यासावर आधारित आहे. त्यात असं दिसून आलं की मॉलमध्ये किंवा स्टेशनवर एस्केलेटरच्या अगदी बाजूला जिने असूनही फक्त 2% लोक जिने वापरतात.
फक्त 2%?
हो. गंमत म्हणजे 100% लोकांना माहीत असतं की जिने चढणं आरोग्यासाठी चांगले आहे. तरीही 98% लोक
सोपा, आरामदायक पर्याय निवडतात.
बरोबर, जो दीर्घकाळात त्यांच्यासाठी हानिकारक ठरू शकतो.
पण यात एक व्यावहारिक अडचण नाही का? म्हणजे जर आपण प्रत्येक वेळी मुद्दामहून अवघड पर्याय निवडायला लागलो तर आपलं आयुष्य खूपच थकवणारं आणि अकार्यक्षम होणार नाही का? सोपे पर्याय निवडण्यामागे वेळ वाचवणं हाही एक उद्देश असतोच की.
तुमचा मुद्दा बरोबर आहे. 2% मानसिकता म्हणजे प्रत्येक गोष्ट अवघड बनवणं नव्हे. याचा अर्थ आहे, जेव्हा शक्य असेल तेव्हा दीर्घकालीन फायद्यासाठी वर्तमान काळात जाणीवपूर्वक थोडा गैरसोयीचा पण फायदेशीर पर्याय निवडणे. ही एक विचार करण्याची पद्धत आहे.
अच्छा.
जसं की पार्किंग लॉटमध्ये मुद्दाम गाडी लांब पार्क करणे, जेणेकरून थोडं जास्त चालायला मिळेल, किंवा लिफ्टऐवजी 2-3 मजले जिन्यानी चढणे.
म्हणजे छोट्या छोट्या निवडींमधून स्वतःला थोडं आव्हान देत राहणं.
हो, या छोट्या छोट्या गैरसोयी आपल्याला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कणखर बनवतात. ते आपल्याला आठवण करून देतात की आपण नेहमीच सोप्या मार्गावर अवलंबून राहू शकत नाही. हीच ती 2% लोकांची मानसिकता आहे, जे तात्पुरत्या आरामापेक्षा दीर्घकालीन आरोग्याला महत्त्व देतात.
या सगळ्या आरामाच्या आणि सोयीच्या गोष्टींमध्ये आपण आणखी एका गोष्टीला हद्दपार केला आहे, ज्याबद्दल आपण कधी विचारही करत नाही, आणि ती म्हणजे कंटाळा.
हे ऐकायला विचित्र वाटेल, कारण कंटाळा कोणाला हवा असतो. पण स्रोतांनुसार आपण ही एक मोठी चूक करत आहोत.
अगदी. आज आपल्याकडे एक क्षणही रिकामा नाही. सिग्नलला गाडी थांबली किंवा रांगेत उभं राहायचं असेल तर लगेच आपला हात फोनकडे जातो.
खरंय.
आपण स्वतःच्या विचारांसोबत एकटे राहायला घाबरतो.
हे अगदी खरं आहे. मला आठवते, पूर्वी बसस्टॉपवर 10 मिनिटं बसची वाट बघताना आपण फक्त इकडे तिकडे बघायचो, विचार करायचो. आता 2 मिनिटांच्या रिकाम्या वेळेतही आपोआप हात खिशातल्या फोनकडे जातो. पण कंटाळा येणं महत्वाचं का आहे?
यामागे एक वैज्ञानिक कारण आहे. संशोधनात असं दिसलंय की कंटाळा आणि सर्जनशीलता यांचं जवळचं नातं आहे.
अच्छा.
हो, जेव्हा आपण काहीच करत नाही आणि आपलं मन इकडे तिकडे भटकत असतं, तेव्हा आपल्या मेंदूचं डिफॉल्ट मोड नेटवर्क सक्रिय होतं. हे नेटवर्क भूतकाळातल्या आठवणी, भविष्यातल्या योजना आणि वेगवेगळ्या कल्पना यांना एकत्र जोडण्याचं काम करतं. याच अवस्थेत आपल्याला अचानक युरेकावाले क्षण येतात किंवा नवीन कल्पना सुचतात.
म्हणजे मेंदूला रिचार्ज होण्यासाठी आणि नवीन कनेक्शन जोडण्यासाठी तो रिकामा वेळ आवश्यक आहे.
हो. सतत माहितीचा भडीमार केल्याने आपण आपल्या मेंदूची नैसर्गिक सर्जनशीलता मारून टाकतो. त्यामुळे दिवसातून काही वेळ तरी सर्व इलेक्ट्रॉनिक्सपासून दूर राहून फक्त स्वतःच्या विचारांसोबत घालवणं किंवा काहीही न करता शांत बसणं खूप महत्वाचं आहे.
आणि याच शांततेचा संबंध निसर्गाशीही जोडला जातो. स्रोतांमध्ये निसर्गात वेळ घालवण्यावरही भर दिला आहे.
हो, कारण निसर्गात वेळ घालवण्याचे शारीरिक आणि मानसिक आरोग्यांवर मोजता येण्यासारखे सकारात्मक परिणाम होतात. यामुळे तणाव कमी होतो, रक्तदाब नियंत्रणात येतो आणि आपली एकाग्रता वाढते. पण याचा खरा फायदा घेण्यासाठी एक अट आहे.
फोन घरी ठेवून जायचं.
बरोबर. यासाठी स्रोतांमध्ये एक सोपा 20-5-3 नियम दिला आहे.
20-5-3.
हो. पहिला भाग आहे 20 मिनिटांचा. आठवड्यातून किमान 3 वेळा जवळच्या बागेत किंवा झाडी असलेल्या रस्त्यावर 20 मिनिटं फिरा. दुसरा आहे 5 तासांचा. महिन्यातून एकदा सुमारे 5 तास शहराबाहेरील एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी जा. आणि तिसरा आहे 3 दिवसांचा. वर्षातून एकदा शक्य असल्यास 3 दिवस कुठेतरी दुर्गम जंगली भागात, जिथे मोबाईलला रेंज नसेल, तिथे जाऊन राहा.
हा 20-5-3चा नियम लक्षात ठेवायला सोपा आहे. छोट्या सवयींपासून ते मोठ्या अनुभवांपर्यंत निसर्गाशी जोडले राहण्याचे वेगवेगळे स्तर यात आहेत. तर या सगळ्या चर्चेतून महत्वाचे काय मुद्दे समोर आले? असं दिसतंय की आधुनिक सोयीसुविधा या दुधारी तलवारीसारख्या आहेत. त्यांनी आपलं आयुष्य सोपं केलं आहे, पण त्याचबरोबर नकळतपणे आपल्याला कमकुवतही बनवलं आहे.
आणि या प्रॉब्लेम क्रीपचा सामना करायचा असेल तर जाणीवपूर्वक आपल्या आयुष्यात थोडी फायदेशीर गैरसोय आणलीच पाहिजे.
हो, आणि त्यासाठी आपल्यासमोर अनेक पर्याय आहेत. मिसोगीसारख्या मोठ्या आयुष्य बदलणाऱ्या आव्हानांपासून
ट्रॅकिंग करणे किंवा 2% मानसिकता स्वीकारण्यासारख्या छोट्या दैनंदिन बदलांपर्यंत.
मुद्दा हा आहे की आरामाच्या पलीकडे जाऊन स्वतःला आव्हान देणं गरजेचं आहे.
मग ते आव्हान शारीरिक असो, जसे की वजन घेऊन चालणं, किंवा मानसिक असो, जसे की कंटाळवाण्या क्षणांना स्वीकारणं. शेवटी या सगळ्याचा उद्देश एकच आहे, शारीरिक आणि मानसिक कणखरपणा परत मिळवणे.
स्रोतांमधील एक वाक्य खूप विचार करायला लावणार आहे. उत्तम जीवनाच्या शोधात आपण आरामामुळे आपल्या नैसर्गिक हालचाली आणि ताकदीला गोठवून टाकले आहे. जाणीवपूर्वक गैरसोय स्वीकारल्याशिवाय आपण फक्त कमकुवत आणि आजारी होत राहू.
श्रोत्यांसाठी एक शेवटचा विचार. आजच्या दिवसात अशी कोणती एक लहानशी गैरसोयीची गोष्ट आहे जी मुद्दामून निवडता येईल, फक्त ती करावी लागते म्हणून? कदाचित ऑफिसला जाताना एक स्टॉप आधी उतरून चालत जाणे किंवा संध्याकाळी टीव्ही बघण्याऐवजी 15 मिनिटं काहीही न करता शांत बसणे. सुरुवात लहान असू शकते, पण परिणाम मोठे असू शकतात.